LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
भाजपचा लोकसभा निवडणुकीचा उमेदवार जाहीर झाला असतानाही भाजपचे माजी आमदार विलासराव जगताप यांनी संजय काका पाटील यांच्या उमेदवारीवरून उघडपणे विरोध करून पक्षशिस्त मोडली आहे. याची गंभीर दखल घेऊन पक्षश्रेष्ठींनी माजी आमदार विलासराव जगताप यांची हकालपट्टी करावी अशी मागणी प्रदेशाध्यक्ष आणि जिल्हाध्यक्ष यांच्याकडे करणार असल्याचे भाजपचे उपाध्यक्ष प्रमोद शेंडगे, जिल्हा उपाध्यक्ष अरविंद तांबेकर आणि नितीन पाटील यांनी पत्रकार परिषदेत सांगितले.
त्यामध्ये खासदार संजय काकांच्या बाबतीमध्ये जिल्ह्यामध्ये 3-4 सर्वे होऊन संजय काकांना उमेदवारी देण्यात आली. आता ही उमेदवारी पार्लमेंटरी बोर्डानं दिलेली असताना, वरिष्ठ नेत्यांनी दिली असताना जगताप साहेबांनी त्याच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण करणं म्हणजे भारतीय जनता पार्टीचा निर्णय जगतापांना मान्य नाही का, असा एक माझ्यासारख्या कार्यकर्त्याला एक प्रश्न पडतो. दुसरं, या जगतापांची मुळातच विचारसरणी ही काँग्रेसी आहे, ज्या काँग्रेस वृत्तीची आहे, ज्याप्रमाणे त्यांचा स्वभाव हेकेखोरपणाचा आहे आणि त्या हेकेखोरपणामुळं भारतीय जनता पार्टी ही जतमधून फार बिकट अवस्था जतमध्ये झाली होती पाठीमागच्या काळामध्ये. ज्या पद्धतीनं काँग्रेस देशात संपली तशीच अवस्था त्यांनी भारतीय जनता पार्टीची जतमध्ये केली होती. आता तिथं पक्षानं दुसऱ्या उमेदवारांच्याकडं, दुसऱ्या लोकांच्याकडं जबाबदारी देऊन अतिशय चांगल्या पद्धतीचं काम त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी करते. जगताप साहेबांनी गद्दारीचा एक आरोप केला संजय काकांच्यावर की माझ्या वेळेस त्यांनी विरोधात काम केलं. जगताप साहेबांनी तालुक्याच्या ठिकाणी एक प्रेस घेतली होती मागल्या 2 दिवसापर्यंत, तोपर्यंत आमचं काही मत नव्हतं, पण त्यांनी अचानकपणानं सांगलीला येऊन प्रेस घेणं आणि त्यामध्ये संजय काकांच्यावर डायरेक्ट बेछूटपणानं आरोप करणं, याचा मला तर वाटतं की याच्या पाठीमागं बोलवता धनी कुणीतरी वेगळा आहे आणि तो कुणी आहे तो तुम्ही शोधावा आणि आम्ही योग्य वेळी शोधून तुमच्या पुढे त्याचं नाव आणू. जगताप साहेबांचं मत आहे की बाबा खासदार संजय काकांनी 10 वर्षामध्ये कुठलंही काम केलं नाही.
माजी आमदार विलासराव जगताप यांनी काँग्रेसचे प्रवक्ते असल्याप्रमाणे बोलू नये, अन्यथा त्यांना जसेच्या तसे उत्तर देण्यात येईल असा इशाराही यावेळी देण्यात आला.